शिंगणापूर रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अवस्था गेल्या अनेक महिन्यांपासून अत्यंत दयनीय असून खड्डे, चिखल, धूळ व डबक्यांमधून प्रवास करणं नागरिकांच्या नशिबी आलं होतं. पावसाळ्यात तर या रस्त्यावरून वाहन चालवणं म्हणजे अक्षरशः जीव धोक्यात घालणं ठरत होतं. अनेक तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणतीही ठोस कारवाई न केल्यानं नागरिकांच्या हाल अपेष्टा वाढतच गेल्या. परंतु येत्या रविवारी दिनांक पाच ऑक्टोबर कोपरगावात केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, मुख्यमंत्री devendra fhadanvis यांच्यासह अनेक मान्यवरांच्या आगमनाची घोषणा होताच परिस्थिती एकदम पलटली. महिनोन महिने ठप्प असलेले काम अचानक सुरू झाले आणि खड्डे बुजवण्याच्या गाड्या रस्त्यावर धावू लागल्या. कामाला अचानक आलेली गती पाहता गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या सर्व तक्रारी व्यर्थ ठरल्या आणि मान्यवरांच्या दौऱ्याशिवाय प्रशासन हलतच नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं. शहरातील या रस्त्यावरून दररोज हजारो प्रवासी व वाहन चालक प्रवास करत असतात. त्यांच्या सुरक्षेकडे कायम दुर्लक्ष झाले. नागरिकांना दररोज जीवघेण्या अवस्थेतून प्रवास करावा लागला. अपघाताच्या घटनाही घडल्या. तरीही संबंधित यंत्रणा गाढ झोपेत होती. पण मोठ्या मान्यवरांचे कार्यक्रम ठरले आणि लगेचच खड्डे बुजवले जात आहेत. याबाबत नागरिकांमध्ये तीव्र असंतोष ऐकवयास मिळत आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना व संजीवनी ग्रुप यांच्या वतीने होणाऱ्या देशातील पहिल्या सहकारी कॉम्प्रेस्ड बायोगॅस सीएनजी प्रकल्प व स्ट्रे ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल्स प्रकल्पाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी संपूर्ण यंत्रणा तातडीनं सक्रिय झाली आहे. या कार्यक्रमासाठी केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, मुख्यमंत्री devendra fhadanvis यांच्यासह अनेक मंत्री, आमदार उपस्थित राहणार असल्याने कोपरगावात विकास कामांना अचानक गती मिळाल्याचं चित्र आहे. गेल्या अनेक दिवसांपासून संथ गतीनं रेंगाळणाऱ्या रस्त्याच्या डागडुजीला मान्यवरांच्या दौऱ्याच्या निमित्तानेच गती मिळणे ही बाब प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली हे मात्र नक्की. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.